J P L चे चषक चार नंबरपर्यंत चषक आहेत.
वॉरियर्स मध्ये खूप चांगले प्लेअर आहेत. त्याच्यानंतर गणेश कृपा फायटर्स.
cricket प्रेमीसाठी हा नाश्ता असणार आहे. गावातील प्रत्येक नागरिकासाठी नाश्ता असणार आहे. त्याला स्पेशल पावभाजी असणार आहे. सगळेजण आनंदाचा क्षण टिपतायत कारण की यशची टीम विन झाले आहे.
सर्वांच्या नजरा होत्या की हा संघ नक्कीच एक नंबर मारेल, परंतु चार नंबरवर त्याला समाधान आलं. तो अर्थात प्रितेश आणि सुदीपचा संघ शिवकमलेश्वर कृपा. या संघाने पूर्ण पुढे यायचं. मी विनंती करतो मुबिनजी ठाकूर याला तिची ट्रॉफी उपसरपंच पोलीस पाटील संतोषजी जानक यांच्या शुभ हस्ते आपण देऊया.
नमस्कार मंडळी, पहिलं स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती.
हो हो फिर
आणि आज दुसरा दिवस आणि शेवटचा दिवस, आजच final खेळवली जाणार आहे आणि एक सगळ्यांमध्ये वेगळाच उत्साह आहे. खरं सांगायचं म्हटलं तर हा गावचा उत्सव आहे, शोध हरवलेल्या गावाचा आणि भावांचा.
पुढचा चेंडू मुसाबने जर या ठिकाणी अर्धशतकाची खेळी केली तर त्याच्या त्यांचे साथीदार
त्यामुळे सगळेजण प्रत्येकजण या उत्सवामध्ये सामील होत असतो. त्यानंतर एक माझ्या बाजूला बाबा बसलाय, तो सुद्धा पुण्यावरनं, त्यानंतर बरेच जण मुंबईवरनं खेळायला आले आले आहेत, जे पी एल खेळायला आले आहेत.
या आधी आपण दोन अर्धशतकांच्या खेळी पाहिलेल्या आहेत.
आपल्या गावाचं जो सण आहे तो साजरा करायला आलेले आहेत.
जय गुहागरकर या ठिकाणी उपस्थित
दिसतोय प्रथमेश पुन्हा एकदा पवेलियन एंड कडून मारा करतो आणि सामना करणार सैफुल्ला. अक्रॉस the line पुन्हा एकदा स्क्वेअर the boundary, चेंडू सीमारेषे बाहेर आणि सहा धावांसाठी.
शिवकमलेश्वर कृपा म्हणजे प्रितेशच्या संघाचा सामना आहे आणि ते पहिल्यांदा बॅटिंग करणार आहेत.
थोडे शब्द ती स्वतःहून बोलेल, मात्र ती स्टिंग आहे.
आज जे पी एलचा दुसरा दिवस आणि आज जे पी एलमध्ये नाश्ता आलेला आहे. आज नाश्ता आहे पावभाजी, तर सगळेजण नाश्ता घेत आहेत. तर प्रत्येकासाठी नाश्ता असणार आहे हा, खेळाडूसाठी, त्यानंतर बघायला येणाऱ्या प्रत्येक cricket प्रेमीसाठी हा नाश्ता असणार आहे. गावातील प्रत्येक नागरिकासाठी नाश्ता असणार आहे. त्याला स्पेशल पावभाजी असणार आहे. तर प्रत्येकजण सकाळी नाश्ता करतोय पावभाजी. काल कांदा पोहे होते आणि काल चिकनचं जेवणसुद्धा होतं आणि दुसऱ्या दिवशी नाश्ता आलेला आहे तो पावभाजी. तर लहान मुलं असतील, सगळे खेळाडू, प्रत्येकजण नाश्ता करतोय. आणि ह्या बाजूला आता क्रिकेटचे सामने चालू आहेत.
आणि मुबिनजी आणि ते आपण मॅन ऑफ the match चा सन्मान देताना.
तर आता सुंदर असा षटकार मारलाय आता आणि प्रितेश बॅट्समनला बॅट देण्यासाठी गेला होता.
कृपा वर्सेस समता इलेवन का बीच का मुकाबला है. समता इलेवन की तरफ से पहला ओवर बहुत ही अच्छा था और इसी ओवर में दो, लेकिन सिर्फ एक रन चुराया है.
तर
पैवेलियन से नहीं नहीं आपको सिंगल पर ही रुकना है ऐसा कहते हुए पाच चेंडू मध्ये तीन धावा. तोच तारीख या ठिकाणी हा मोठा फटका खेळतोय, चांगल्या प्रकारचा फटका, लंगाच्या फटक्यात चेंडूवरती क्षेत्ररक्षक झटकन येतोय. एक चांगल्या प्रकारचा फील्ड होतोय आणि चांगल्या प्रकारच्या फील्ड नंतर या चेंडूवरती धावा खर्च होत आहेत त्या एकूण
प्रितेशच्या संघाच्या सव्वीस धावा झाल्या आहेत.
एक धाव खर्च होते. याच एका धावेने संघ पोहोचतोय सव्वीस या धावसंख्येवरती दोन गड्यांच्या मोबदल्यात.
तिसरं षटक चालू आहे.
पुढचा चेंडू आहे, मोठा फटका आहे भाईजानच्या बॅटमधून पहा, अप्रतिम अशा प्रकारचा फटका, उंच गुरा जगन गगनचुंबी मिडविकेटच्या पट्ट्यातून पाहायला मिळतोय राजेंद्र.
जबरदस्त षटकार मारलाय.
परत मोठा फटका, हवेतून चेंडू सीमा रेषा पार.
जबरदस्त, सलग दुसरा षटकार आणि कमळेश्वर कृपा संघ चेअरअप करताना दिसतोय आपल्याला.
फलंदाज आपण मैदानात पाहतोय ज्याने आक्रमण चढवलंय ते.
अडतीस धावा झालेल्या आहेत. जे पी एलचं जेवण आलेलं आहे आणि प्रत्येकजण
ये देखेंगे खराब गेंदबाजी अब यहाँ पर बताते हुए
आपापलं जेवण घेतोय. आपण त्या बाजूला बघितलं तर जेवणासाठी सर्व खेळाडूंनी, प्रेक्षकांनी लाईन लावलेली आहे. आज सोमवार असल्यामुळे व्हेज जेवण असणार आहे.
जरूर यहाँ पर देखेंगे तो अच्छी गेंदबाजी होती हुई, लेकिन इस कॉन्फिडन्स लेवल लेवल यहाँ पर देखेंगे तो यहाँ पर वीक मैंने
डाळ भात लोणचं, डाळ भात आणि सगळेजण जेवणासाठी इथे लाईन लावतात.
हा जेवण वाढायला सुरुवात पण केली.
तर जेवणासाठी सर्व खेळाडूंनी, प्रेक्षकांनी गर्दी केलेली आहे आणि हे जेवण सर्वांसाठी असणार आहे, प्रेक्षकांसाठी, खेळाडूंसाठी, बघायला येणाऱ्या प्रत्येक ग्रामस्थासाठी इथे जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
या चेंडूकडून हा चेंडू टाकला जातोय. आता मात्र या चेंडूवरती मोठा प्रहार आहे, क्षेत्ररक्षणाच्या बाजूने चेंडू सीमा पार, षटकार भाईजानच्या बॅटमधून पुन्हा एकदा षटकार येतोय.
आणि फोर, एक षटकार आणि एक चौकार,
या ठिकाणी पाहायचं आहे षटकार की षटकार, षटकार.
परत एकदा षटकार.
आता दुसरी अर्धशतकाची खेळी या ठिकाणी केली जाते आहे, ती म्हणजेच याच फलंदाजाकडून, भाईजानकडून.
कमॉन कमॉन.
कुवेतला किंवा बाहेर का गेलो नाही, मी Janave प्रीमियर लीगला का थांबलो, याचं उत्तर माझी खेळी या ठिकाणी त्याच्या नावावरती आहे.
आणि वैयक्तिक पन्नास धावा झालेल्या आहेत आणि शिव कमळेश्वर कृपा संघ मजबूत स्थितीमध्ये आहे, कारण की साठ धावा झालेल्या आहेत.
अशा प्रकारचा हा भाईजान अप्रतिम अशा प्रकारची फलंदाजी करतोय. वीस चेंडू बावीस धावांची खेळी हा खेळणारा फलंदाज आपण भाईजान स्ट्रायकरला पाहतोय, तर नॉन स्ट्रायकर वरती त्याचा साथीदार तारिक.
पाचवी ओव्हर चालू आहे.
आता मात्र फलंदाज बाद, भाईजान बाद होतोय. एक विजयाकरिता पासष्ट धावांची गरज आहे.
शिव कमळेश्वर कृपा संघाने प्रितेशच्या संघाने पाच ओव्हरमध्ये एकसष्ट धावा केल्या.
तीन चेंडू पासष्ट धावांची गरज आहे. यानंतरचा चौथा सामना लीग मधला शेवटचा सामना.
समता इलेव्हन संघ पराजयाच्या दिशेने जातोय आणि सुंदर असा षटकार
सेकंड बल्लेबाज इस बार फुल टॉस से किसको क्रॉस किया है बल्ले के ऊपर. मैदान में जल्द ही मैदान में जाना है खेलने के लिए.
आणि प्रितेशच्या संघाने खूप चांगला असा विजय मिळवला आहे.
जब तक यहाँ पर खेल रुका है तब तक के लिए हम सुनते हैं मीठा गाना.
शेवटच्या सहा बॉलमध्ये फक्त आठ रन दिले, चोवीस धावांची गरज होती. तर अबाव फोर्टी सिनियर सगळे मेंबर आहेत,
पाचशे रुपयांचं पारितोषिक जय गुहागरकर यांच्या हस्ते आपण दुसरा होतोय आणि अल्ताफ परमार यांनी हजार दिले आणि जमीर परमार यांनी पाचशे.
चाळीस पेक्षा जास्त वय असलेले सर्व मेंबर यांच्यामध्ये हा सामना होणार आहे.
अर्थात मुसाफ ठाकूर. मी सुधीरजी कोंडुकर यांना विनंती करतोय की त्या त्यांना सन्मानित करते. सुधीरजी कोंडुकर मॅचचा मॅन ऑफ the match Musaf Thakur.
Team final मध्ये गेले श्री कमळेश्वर कृपा आणि आता ओपनिंगसाठी उतरत आहेत आणि प्रितेश ओपनिंगसाठी उतरतोय आणि हा सामना जिंकणं खूप गरजेचं आहे, कारण की हा सामना जिंकल्यानंतर ते final मध्ये प्रवेश करतील.
तर आमचे स्कोरर अर्थातच हम्मा खारे देखील या ठिकाणी सज्ज आहेत. या स्पर्धेचे पंच एका बाजूला आपण कैलास पिलणकर, सुमित तांडकर आणि त्याचबरोबर बंधू मोहिते यांना स्ट्रायकर वरती तर गोलंदाजी मार्कवरती येतोय.
तर प्रितेशचा हा सेमीफायनलचा सामना आहे, सेमीफायनलमध्ये प्रवेश केलेला आहे आणि सांगायचं म्हटलं तर एक ग्रुपमधला एक नंबरचा संघ आणि त्यांचा सेमीफायनलचा सामना आता चालू होतोय.
पहिल्या उपांत्य फेरीतील पहिली गोलंदाजी करतोय तो गोलंदाज महिमा वॉरियर्स मालक इथे उपस्थित आहेत, त्यांचे आपण
किंवा प्रितेश
आपण एक अर्धशतक पाहिलं होतं, तोच सैफुल्ला या ठिकाणी गोलंदाजी मार्क होता. आता मात्र पुन्हा चेंडू बॅटच्या पट्ट्यात गोजी शिवबॉक्स एकूण मारा असणार आहे.
सुंदर असा फटका मारलेला आहे, पण तो डिक्लेअर एरियामध्ये जातोय. कमळेश्वर शिव कमळेश्वर कृपाची पहिला जी विकेट आहे ती
पहिल्या षटकातला मारा आहे. पहिल्या उपांत्य फेरीचा सामना पाहतोय Janave प्रीमियर लीग दोन हजार चोवीस मधला. पुढचा चेंडू या चेंडूवरती मात्र पुन्हा चांगला फटका आहे, कोणत्याही प्रकारचा धोका पत्करला नाही आहे.
रनआउट या स्वरूपात झाले आणि सुंदर असा फटका मारलाय.
खराब फटका, चेंडू हवेत क्षेत्ररक्षक झेल येतोय का ते पाहायचं आहे.
आणि हवेत चेंडू आहे
स्वतः यश झेल या फलंदाज बाद.
आणि प्रितेश आउट होतोय.
दुसरा
ठीक आहे, आपण सन्मानपूर्वक व्यासपीठ आहे.
सुदीप खूप चांगली अशी फलंदाजी करतोय, कारण की आताच विकेट गेल्यानंतर तो ग्राउंड शॉट करून
मनोजी चव्हाण आपण व्यासपीठ यायचं आहे. मनोजी चव्हाण आपल्याला सन्मानपूर्वक विनंती की आपण व्यासपीठ यायचं आहे.
फलक आहे तो हलता ठेवतोय.
नक्कीच अमितजी,
एक चांगला फटका, चांगला सामना, दर्जेदार अशा प्रकारचा आपण सामना पाहतो.
आणि शिव कमळेश्वर कृपा संघाच्या
यानंतर मात्र अंतिम फेरीतील सामना जितला प्रदान केली जाते.
चौदा धावा झाल्यात.
नक्कीच सर जर अशी मोजतो आम्ही पैसे पाच
बाराशे रुपये
एकूण भाई जांभळे बाराशे रुपयाचा रोख पारितोषिक विश्वजित
विश्वजितनी चांगली अशी बॅटिंग करून गावदेवीला विजय मिळवून दिला सेमीफायनलमध्ये.
खूप खूप अभिनंदन विश्वजित तुझं.
उद्या सत्कार केला जातोय.
त्यानंतर नेक्स्ट
करिता आलंय, जे या ठिकाणी पाण्याचं वाटप करतायत, सर्वांपर्यंत पोहोचतात अशा प्रकारचे निलेशजी लांजेकर यांच्याकडे.
मोहन सूत्रसंचालक किंवा कमेंटेटर आहेत त्यांच्या वतीने मी
जे पी एलच्या सहाव्या सीझनचे हे दोन फायनलिस्ट आहेत,
प्राईज दिला.
जेपीएलचे सर्व खेळाडू यांनी मैदानाच्या दिशेने यायचे आहे.
मेहमा वॉरियर्स आणि गावदेवी इलेव्हन्स.
जेपीएलचे सर्व खेळाडू जेपीएलचे सर्व खेळाडू आणि मैदानाच्या दिशेने यायचं आहे.
आणि तुम्हाला खास गोष्ट सांगायची म्हणजे सलग सहा सेशनमध्ये गावदेवी इलेव्हन हा संघ final मध्ये पोहोचतोय.
आणि रमजान भाईचं वैशिष्ट्य काय तर या परिसरातून केव्हाही आले.
दरवर्षी खेळाडू बदलत असतात, पण गावदेवी हा संघ आहे, गावदेवी हे नाव आहे, ते प्रत्येक वेळेला फायनलपर्यंत पोहोचतेच.
जेपीएलचे सर्व खेळाडू मैदानाच्या दिशेने, जेपीएलचे सर्व खेळाडू, त्यानंतर सर्व मान्यवर आतमध्ये येतील. काही वेळानंतर मान्यवर मैदानात आहे.
सहाव्या सीझनचा थरार लागणार आहे तो गावदेवी इलेव्हन आणि महिमा वॉरियर्स यामध्ये सगळे खेळाडू मैदानावरती आलेले आहेत आणि थोड्या वेळातच final ला सुरुवात होणार आहे.
सर्व खेळाडू Janave प्रीमियर लीगच्या आठी संघाचे सर्व खेळाडू आणि हा अंतिम क्षणाचा इव्हेंट आपण सर्वांच्या डोळ्यात एकच साजरा करतोय.
धावा मी पहिला
नक्कीच प्रमुख जे मान्यवर आहेत त्यांना माझी आता विनंती असणार आहे, आपण मैदानाच्या दिशेने जायचं आहे, मैदानाच्या दिशेने जायचं आहे, मैदानाच्या दिशेने अजय भाऊ खाडे, साले अरुण दादा.
जे पी एलच्या सहाव्या पर्वाची final सुरू होणार आहे. त्या अगोदर सर्व खेळाडू मैदानामध्ये आलेत.
नक्कीच आपण आलेले जे मान्यवर आहेत त्यांच्याकडे ओळख परेड चालू आहे.
आता राष्ट्रगीत घेतलं जाईल.
किशोरजी सरकार
हो, घेतला घेतला, नक्की नक्की.
तिसऱ्या पर्वामध्ये त्यांना द्वितीय क्रमांक.
महिमा वॉरियर्स टॉस विन झाले.
याच्या आधी त्यांनी किती यहां से आ गया है, बल्ले का फेस खोला है, गेंद हवा में, वहां फील्डर मौजूद है और ले लिया, लपक लिया.
यश रहाटे बॉलिंग करतोय आणि सुंदर असा फटका मारलाय.
ये देखेंगे, खोद कर खेलने की कोशिश की थी, बराबर देखेंगे तो वहां फील्डर मौजूद है, लेकिन इस बार आणि हा चेंडू मिड विकेट बाउंड्रीच्या बाहेर. मोठा फटका आहे, उंच गोरा फटका आहे, चेंडू खाली, क्षेत्ररक्षक येतोय, साधा सोपा झेल, खराब वेळ, फलंदाज बाद. पहिला धक्का बसतोय पहिल्या षटकात. हवा में गेंद है और सीधी गेंद बाउंड्री के बाहर. यहाँ पर ये मैच जीता है मेहमा और
आणि महिमा इलेव्हन जे पी एल सहाची विजेती आहे.
कॉंग्रॅच्युलेशन. आनंदाचा क्षण आहे तो कॅमेऱ्यामध्ये कैद करतायत.
सलग एक नाही, दोन नाही, तीन नाही, तर सलग सहा वर्ष तुम्ही या ठिकाणी यशस्वी होत आहे. त्याचबरोबर पहिल्या पर्वातल्या चुका टाळत नवीन काहीतरी आपण केलं पाहिजे, हेही या स्पर्धेचं वैशिष्ट्य आहे. आपण या इतक्या ग्रामीण भागात अशा प्रकारचा एक सुबत्त कार्यक्रम ज्याच्यामध्ये नियोजनामध्ये कुठेही कमतरता नाहीये.
करायचे भरत दादा आणि मेडल त्यांनी घालून घ्यायचे एका लाईनीमध्ये. गावदेवी इलेव्हन राज्यपाल म्हणून यानंतर खेमेश्वर कृपा भाई साहिल जाधव पुढे यायचंय. मंगेशी कोणीकर जोरदार डावणे मित्रांनो, काय वाजत राहा पाहिजे. विश्वजित जाधव जोरदार डावणे. ओके, नेक्स्ट अवॉर्ड उगवता तारा. तुमच्या पाठोपाठ त्यांनी पायावर पाय दिले पाहिजे. नक्कीच उत्कृष्ट गोलंदाज JPL दोन हजार चोवीस मधला यश राहते. मी पोलीस पाटील संतोषजी दानवकर यांना विनंती करतोय, उत्कृष्ट गोलंदाजाच्या दोन ट्रॉफी आहेत, एक ट्रॉफी विनोदजी जानवकर आणि एक ट्रॉफी बापू दादा सावसरे यांच्याकडून लाभले. यश राहते जोरदार डाव देत मित्रांनो, यश राहते नक्कीच त्यांचं मिळवले आणि अशी अपेक्षा होती की यावेळी एक नंबरचा संघ तो असू शकतो. सर्वांच्या नजरा होत्या की हा संघ नक्कीच एक नंबर मारेल, परंतु चार नंबरवर त्याला समाधान आलं. तो अर्थात प्रितेश आणि सुदीपचा संघ शिवकमलेश्वर कृपा या संघाने पूर्ण पुढे यायचं. मी विनंती करतो मुकेशजी ठाकूर याला तिची ट्रॉफी उपसरपंच पोलीस पाटील संतोषजी जानक यांच्या शुभेच्छा पण देऊया. जोरदार डाव देत, जोरदार डाव देत मित्रांनो, जोरदार डाव देत. हॅलो,
तिसरा नंबर आलेला आहे खेमेश्वर संघाचा.
ओके.
विजय असो.
अंतिम फेरीमध्ये प्रवेश असणार आहे आणि द्वितीय क्रमांक आहे तो गावदेवी इलेव्हन संघ. मी रवींद्र गुरुजी इंदुरकर, रमेश नेरवेकर, संतोष शितप आणि शोएबभाई यांना विनंती करते आपल्या सगळ्यांच्या शुभ हस्ते या नक्कीच एक राऊंड, एक गुरुजी, गुरुजी, एक राऊंड पुढे होते, गुरुजी, एक राऊंड पुढे होते, बाजूला. नक्कीच बंधू कोंडीकर आपण सन्मान स्वीकार शोएबभाई, रमेश नेरवेकर, सुनील जाधव यांच्या शुभ हस्ते. सुनील दादा जाधव आपण पुढे जायचंय. सुनील दादा जाधव आपण पुढे जायचंय. नुसता धुरा काय मित्रांनो, नुसता धुरा. Janave प्रीमियर दोन हजार चोवीस.